मुद्दा राहिला माहीत नाही.
सर, एकीकडे मराठा समाजाला आरक्षण दिल्याचं बोललं जात आहे, तर दुसरीकडे परत जरांगे पाटील आता उपोषणाला बसलेले आहेत, काय म्हणाल?
नाही, आता जो मला वाटतं की सरकारची जी भूमिका करायची होती ती आपण जवळजवळ त्या संदर्भातली सर्वेक्षणाची कार्यवाही पूर्ण केली आणि मला वाटतं मोठ्या प्रमाणात सगळ्या विभागातल्या लोकांनी ते आता तो ती माहिती आता उपलब्ध केल्यामुळे आता जो काही आपल्याला लागणारा जो डाटा आहे तो आता आरक्षणच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये टिकणारं आरक्षण देण्याबद्दल जी माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे ती आता आपल्याला आपल्याला पूर्ण करता येईल. पण तत्पूर्वी जेवढ्या काही सवलती द्यायला द्यायच्या देण्यासंदर्भातली भूमिका होती ती आता अध्यादेशाद्वारे स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या हातात दिलेली आहे. आता कोणत्याही प प्रक्रियेला थोडा कालावधी दिला पाहिजे. तर माझी आपल्या माध्यमातून त्यांना एवढीच विनंती जरांगे पाटलांना की उपोषणाचा मार्ग आता त्यांनी स्वीकारू नये. सरकार सरकारनं तुम्हाला दिलेला क कमिटमेंट आहे आणि ते निश्चितपणे सरकार आपली दिलेली कमिटमेंट पूर्ण करणार आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.